वा, मस्तच. आज आपण ही चटपटीत अशी बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत.
स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण पटकन अगदी 5 मिनिटात तयार होणारी चटपटीत अशी कांदा व बटाटा याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. त्यासाठी आपल्याला लागेल एक कांदा, मी उभा असा चिरून घेतलेला आहे, पातळ स्लाइस केलेले आहेत. थोडंसं कढीपत्ता लागेल, कोथिंबीर. हा बटाटा या पद्धतीने मी असा चिरून घेतलेला आहे व स्वच्छ पाण्याने 3-4 वेळा धुवून घेतलेला आहे. फोडणीसाठी लागेल आपल्याला तेल, मोहरी, जिरे, थोडीशी हळद, लाल तिखट व चवीनुसार मीठ. हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपण त्यामध्ये एक पळीभर तेल घालून घेऊयात. तेल आपले हलकेसे गरम झाले की त्यामध्ये आपण घालूयात मोहरी. मोहरी तडतडली की थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे आपले चांगले फुलले की मग त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेऊयात आणि त्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला, उभट चिरलेला आहे तो कांदा घालून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि आता आपल्याला हा कांदा 1 मिनिटभर असा छान असा परतून घ्यायचा आहे. पातळ स्लाइस केलेले आहेत त्यामुळे कांदा पटकन परतला जातो. आपला कांदा व्यवस्थित असा परतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊयात, एक पाव चमचा, आणि 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालून घ्या. हळद आणि लाल तिखट हे दोन्हीही छान व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर पण छान अशी आपण यामध्ये फ्राय करूयात तेलावरती. आता हे छान परतून झाले की त्यामध्ये 1 चमचाभर चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या. मीठ व हे मसाले छान असे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत तेलावरती.
हे छान आपले परतून झाले की त्यामध्ये आपण हा चिरून घेतलेला बटाटा घालूया. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये बटाटा हा. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता मीठ आणि मसाले यामध्ये हा बटाटा छान असा आपला परतून घेऊया. यावरती आता एक झाकण ठेवायचं, हे छान असं मिक्स झालं की. यावरती आता मी एक झाकण ठेवलेले आहे. आता हे झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपल्याला एक 3 ते 4 मिनिट छान असं वाफवून घेऊयात बटाटा. आपले 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आपण आता भाजी चेक करूयात झालेली आहे की नाही ते. आवश्यकता असेल तर 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी घालून मसाला करपू नये म्हणून पाणी घालू शकता. हे पहा, आपला बटाटा देखील तुटल्या जातोय. आता ही भाजी आपली व्यवस्थित अशी शिजून तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही आता आपली कांदा व बटाटा अशी सुकी भाजी पटकन अशी तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस, शाळेचा मुलांचा डबा वगैरे असेल तर अशा वेळेस वगैरे तुम्ही ही भाजी पटकन अशी तयार करू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही कांदा बटाट्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा की ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील अगदी सोप्या पद्धतीने. धन्यवाद.